निवडणूक आयोगाकडे नोंदणी करताना यापुढच्या भविष्य काळात बरीच खबरदारी घ्यावी लागेल या, या निकालामुळे दुसरी एक बाब स्पष्ट झाली की ज्या राजकीय पक्षांच्या घटना आहेत त्या घटना त्यांना पुन्हा तपासून घ्याव्या लागतील आणि त्यात काही फेरफार करायचे असल्यास ते त्या दृष्टिकोनातून करू शकतात ही एक गोष्ट ती समोर उघडकी आली आमदारांच्या अपात्रतेबद्दल दहावं परिशिष्ट याच्याशी अध्यक्षांनी तो सांगड घालण्याचा प्रयत्न केला आहे आणि महत्वाची बाब म्हणजे अध्यक्षांनी जो व्हीप सर्वोच्च न्यायालयाने जो सुनील प्रभू यांचा ग्राह्य धरला होता आणि भरत गोगाल यांचा अग्राह्य धरला होता परंतु अध्यक्षांनी आपल्या निकालपत्रामध्ये दर्शनी असं दिसतंय की दोघंही व्हीप ग्राह्य धरले आता दोघंही व्हीप ग्राह्य धरल्याला आधार काय हे निकालपत्राचं पूर्ण वाचन केल्याशिवाय लक्ष देणार नाही परंतु एक मात्र गोष्ट नक्की आहे की या निकालाचे परिणाम दुर्गामी परिणाम असू शकतात आणि दुर्गामी परिणाम कायद्याचा अभ्यासक म्हणून हे बघितलं जाईल की राजकीय पक्षांनी काय खबरदारीने काय काळजी घेतली पाहिजे की जेणेकरून भविष्यामध्ये अशा प्रकारची पुनरावृत्ती होणार नाही निकालपत्राचं निकाल पूर्ण वाचन करावं लागेल तरच अध्यक्षांनी याकरता काय आधार घेतला आहे कारण एक गोष्ट आहे दिसते समृद्धशिली की अध्यक्षांनी असा निकाल देताना ही बाब स्पष्ट केली आहे की पक्षप्रमुख हीच मुली संकल्पना त्या पक्षाच्या घटनेत एखाद्या लोकप्रतिनिधीला काढायचं असेल तर ते काढू शकत नाही तर त्यांना राष्ट्रीय कार्यकारिणीची आहे आणि राष्ट्रीय कार्यकारिणीची निवड निवड ही निवडणूक झालेली नाही असं देखील त्यांनी मत नोंदवलेलं आहे अर्थात त्यांनी हे करताना काय बाबीचा आधार घेतला आहे विशेषत त्यांच्या पुढे जी प्रतिज्ञापत्रं दाखल करण्यात आली त्या काही प्रतिज्ञापत्राबद्दल त्यांनी शंका उपस्थित केलेली आहे आणि त्याच्यामुळे शिव दोन हजार अठरा साली शिवसेना पक्षाच्या घटनेमध्ये जो बदल करण्यात आला होता तो बदल, बदल देखील त्यांनी ग्राह्य धरला नाही कारण निवडणूक आयोगाने अशी नोंदणी केलेली नाही अर्थात संपूर्ण निकालपत्राचं वाचन केल्यानंतरच याबद्दल अधिक बोलता येईल तो पण निश्चित ठाकरे गटाला समृतदर्शन देखील एक चांगला युक्तिवाद या बाबतीत करता येऊ शकतो कारण ठाकरे गटांना ही बाब स्पष्टपणे सर्वोच्च न्यायालयाच्या निदर्शनास आणावी लागेल की सर्वोच्च न्यायालयाने आपल्या पूर्वीच्या निकालपत्रामध्ये घटनापीठाच्या निकालपत्रात जे महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलं होतं व्हीपबद्दल प्रतोदाबद्दल त्या प्रतो त्या निर्णयाला अध्यक्षांकडून हडताळ फासला गेला आहे का हा भाग त्यांना यावेळेला तपासावा लागणार आहे आणि दुसरं गोष्ट अशी आहे की पक्षप्रमुख ही संकल्पनाच घटनेत नाही हे जे अध्यक्षांचं विधान आहे याच्याबद्दल त्यांनी कुठल्या गोष्टीला आधार घेतला आहे आणि आधार नसल्यास तसं ते ठाकरे गटाला समजावं लागतं